मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. राज्यभरातल्या ओबीसी संघटना सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत MANGESH SASANE आहेत, ओबीसी नेते. दादा, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी उपोषणाला बसले.
नाही, मुळातच एवढा मोठा पराक्रमी समाज, सत्ताधारी समाज एका अडाण्याच्या खोटेपणाला बळी पडून भावनिक होऊन असा तिकडं मुंबईकडे जातोय. खरं तर समाजाचं कौतुक वाटतंय, पण थोडं दुर्दैव पण असं आहे की ज्याला कायद्याची काही माहित नाही, संविधानिक त्याला तत्व काही माहित नाहीत, अशाच्या भूलथापांना बळी पडून कुठंतरी मी तुम्हाला न्याय देईल. मुळात ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे फडणवीसांनी दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये. दहा टक्के एसईबीसीचा ऍक्ट काय हे तर ओबीसीचं आरक्षण एक वेगळा प्रवर्ग करून दिलेलं. हे म्हणजे माकडाच्या गळ्यात घंटा कोण बांधणार मांजराच्या गळ्यात, हाच प्रश्न आहे आता MAHARASHTRA. ज्या जरांगेला सांगणार कोण हे ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे म्हणून? ईडब्ल्यू एस वेगळं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्याचा साडेआठ टक्के लाभ मराठा समाज घेत होतं. त्यातनं ह्या जरांगेच्या ह्या हटकोर भूमिकेमुळं मराठा समाजाला बाहेर निघावं लागलं. सर्वात मोठं दुर्दैव आहे, मराठा समाजाचा मसीहा दाखवायचा प्रयत्न करणारा जरांगे सगळ्यात मोठं मराठा समाजाचं नुकसान करणारा माणूस आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि हे खोडून दाखवा कोणी. त्यांच्या अनेक नेत्यांनी सांगितले की जरांगेमुळं आमचं ईडब्ल्यू एसचं नुकसान झालंय. जे सेपरेट आरक्षण साडेआठ टक्केचं चांगलं वैधानिक कोर्टात टिकलेलं आरक्षण त्याच्या हटखोरीमुळे घालवलंय. आणि साडेचारशे ज्या जाती आहेत व्हीजेएनटी आणि बाकी ओबीसी पकडून, त्या साडेचारशे जातींच्या आरक्षणामध्ये घुसायचं, त्या ताटामध्ये घुसायचं आणि मग एखादा तुकडा घ्यायचा आणि वेगळंच सेपरेट ताट आहे ते लाथाडायचं, हा कोणता शहाणपणा? या जरांगेला कळलं पाहिजे. या जरांगेला जे कोण त्यांचे वैचारिक गुरु असतील, मला नाही वाटत वैचारिक कोण गुरु आहे त्याला, कोणते कोणाच्या तांत्रिक तो कोणाची हे घेत मदत घेत असेल, पण या राज्यकर्त्यांनी तरी त्याच्या डोक्यात हे घालावं की बाबा ते दहा टक्के एसईबीसी आरक्षण आपल्यासाठी सेपरेट दिलेलं आहे, ते वैध आहे अजून, ते नाही टिकलं तर दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण आहे, अरे ते आपल्यासाठी चांगलं आहे. कशाला उगीच तू जे छोटे मोठे गावगाड्यातले समाज आहे, नावी, शिंपी, वडार, कैकाडी, रामोशी यांच्या ताटामध्ये खायचंय तुला?
दादा, ते म्हणतायत की मी गोळ्या घातल्या तरी चालेल, परंतु मी आता जे आहे अ, गोळ्या घातल्या तरी चालेल, परंतु मी आता मागे हटणार नाही, विजयाचा गुलाल उधळूनच मुंबईतून जाईल.
नाही, जरांगेला आता त्या गर्दीचा तो त्याला तो आपण म्हणतो ना अहंकार आलेला आहे. आणि सगळे आमदार, खासदार, मंत्री जे पाय घड्या घालतात ते, त्यामुळे आता त्याच्या डोक्यामध्ये ती हवा गेलेली आहे. त्यामुळे आता तो ते त्याची ती मुजोरीची भाषा बोलतोय. त्यांनी आधी पण मुख्यमंत्र्यांना आईमाईवरनं शिव्या दिलेल्या आहेत, त्याच्याकडून वेगळी अपेक्षा करणं आम्हाला काय वाटत नाही. पण एक आहे की हे राज्य ही सगळी ही हे सरकार हे संविधानिक तत्वावर चालवणार आहे का, सर्वांना समान न्याय देऊन चालवणार आहे का? जरांगेच्या अज्ञानी हटकोर भूमिकांना बळी पडून, प्रेशर टॅक्टिक्सला बळी पडून, त्यांच्या जे काही सत्तेतले आणि सत्तेच्या विरोधातले जे पण काही शक्ती आहेत ह्यांच्या ह्या सगळ्या कुरघोडीला बळी पडून जरांगेचं म्हणणं ऐकणार आहेत का? पण आम्हाला आता आशा वाटते की देवेंद्र फडणवीसांचं जे स्टेटमेंट होतं की कुणाचं आम्ही नुकसान करणार नाही, त्याचं आम्ही स्वागत करतो. तिथं कुठंतरी आम्हाला आशा दिसते की नाही बाबा, एक माणूस तरी कुठंतरी एक न्यायाच्या तत्वावर हे राज्य चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला आशा आहे. आणि आम्हाला जर धोका झाला तर आम्हाला नाईलाज असणार ही अटीतटीची लढाई आहे.
दादा, आपण बघतोय की मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते आत्ताच असं बोलताना म्हणाले आहेत की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक पद्धतीने आम्ही विचार करतो.
सगळे सोयरे हे नोटिफिकेशन असाच जरांगेचा हट्ट झाला, असाच तो मुंबईला निघाला आणि त्याला मग कुठंतरी थोपवायला, जरांगेला थोपवण्यासाठी तर सगळे सोयरेचा नोटिफिकेशन दिलं. जातीचे दाखले देण्याच्या महत्त्वपूर्ण आणि एकदम इम्पॉर्टंट कायद्यामध्ये, आणि तो कायदा फक्त तो अधिनियम फक्त ओबीसीसाठी नव्हता, एस सी एस टी साठी होता, भटक्या विमुक्तांसाठी. त्याच्यात गणगोत, त्याच्यानंतर हे तुमचे सोयरे बिरे असले शब्द ढोबळ मानाचे साडेतीन लाख हरकती घेतलेल्या आहेत, त्याची सुनावणी घ्या आणि मग तुम्ही तो हे आणा, अशी आमची स्पष्ट म्हणणं आहे.
दादा, दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, एका बाजूला मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे, आक्रमक झालेला आहे, अ, एक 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 आर- आरक्षण मागतो आहे.
तिथं ऐका ना, जॉईंट पॉईंट
तुमची आता ओबीसी म्हणून संघटनांची भूमिका काय असणार आहे?
आमचा स्पष्ट विरोध आहे. तुमचं ताट वेगळं दिलेलं आहे, द्या पण नाही, वेगळं दिलेलं आहे. दोन ताट आहेत, ईडब्ल्यू एस आहे, एसईबीसी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खा, आमच्या ताटामध्ये येऊ नका. आम्ही जे गावगाड्यातले आलुतेदार बलुतेदार नीट खातोय जेवतोय, तर आम्हाला व्यवस्थितरित्या या राज्यामध्ये राहून द्या, आमचे अधिकार तुम्ही ओढून घेऊ नका.
अ, अर्थात हे होते ओबीसी नेते mangeshsasane. ते म्हणतात की आम्हाला आमचं आरक्षण राहू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका, असं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर mangeshsasane म्हणताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.